श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा सर्वजण? निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. पहा, घरातील व्यक्ती अगदी आपल्या जवळची रक्तनात्याची व्यक्ती आज आपल्यापासून दूर गेलेली आहे, अगदी आपल्याबरोबर बोलत नाही. तुमची पत्नी असो, तुमची बहीण असो, तुमचा भाऊ असो, तुमचा मित्र असो, तुमची सासू असो, तुमची सून असो, तुमचे भाऊ असो, तुमचा भाऊजाई असो किंवा नणंद असो, घरातील कोणतेही असो. अगदी आजकालच्या युगामध्ये तर असं झालेलं आहे की वडीलसुद्धा मुलाबरोबर बोलत नाही, मुल मुलगासुद्धा वडिलांसोबत बोलत नाही, बहीण भावंड एकमेकांसोबत बोलत नाही. अगदी त्यांचं म्हणजे एकमेकांची तोंड विरुद्ध दिशेला झाली आहेत. अशी परिस्थिती निर्माण जर तुमच्या पण घरामध्ये झाली असेल तर निश्चित आज जो उपाय सांगणार आहे हा लॉ लॉ ऑफ अट्रॅक्शनचा उपाय आहे. निश्चित तुम्ही हा उपाय करू शकता. हा जर उपाय जर केला तर कितीही रागावून तुमच्यापासून दूर गेलेली व्यक्ती असो किंवा काहीतरी गैरसमज होऊन तुमच्यापासून दूर गेलेली व्यक्ती असो किंवा कळत न कळत काहीतरी मिसअंडरस्टँडिंग झाले किंवा कोणीतरी काहीतरी गैरसमज निर्माण केले म्हणून ती व्यक्ती आज तुमच्यापासून दूर आहे. तुमच्याबरोबर तुमच्यामध्ये वादविवाद झालेले आहेत. तुमची पत्नी असो, तुमचा पती असो किंवा तुमचा प्रियकर असो, प्रेयसी असो, ती तुमच्यासोबत बोलत नाही. अगदी तुमचं तोंड पाहायलाही ती तयार नाही आणि तुम्हाला तर त्या व्यक्तीची इतकी सवय झालेली आहे की त्या व्यक्तीबरोबर बोलल्याशिवाय तुमचं पानही ढळत नाही किंवा तुमचा दिवसही एक उगवला तर तो मावळतीला जात नाही. घरातील व्यक्ती असो, कंटिन्यू ती आपल्या समोर येते, कंटिन्यू ती आपल्याला भेटतीये, परंतु ती आपल्याबरोबर बोलत नाही. आपण कितीही बोलण्याचा प्रयत्न जरी केला तरीही ती व्यक्ती आपल्याला टाळतीये किंवा कंटिन्यू आपल्याबरोबर वादविवाद करण्याच्या भूमिकेमध्येच असते. प्रत्येक वेळेस आपण तिच्या मागे पुढे मागे पुढे करण्याचा प्रयत्न करतो, परंतु ती व्यक्ती मात्र आपल्याला थोडाही भाव देत नाही. जेव्हा केव्हा ती व्यक्ती तोंड उघडते तेव्हा फक्त आणि फक्त तिच्या तोंडातनं फक्त आणि फक्त वादविवाद, काहीतरी नकारात्मक गोष्टी किंवा शिव्या श्रापच जर निघत असतील तर निश्चित आज जो उपाय सांगणार आहे हा उपाय करा. कितीही दुरावलेली व्यक्ती असो, कितीही तुमच्यापासून दूर गेलेली व्यक्ती असो, अगदी तुमच्या आयुष्यातून सुद्धा तुमच्यापासून दूर गेलेली आहे. समजा तुम्ही एका घरामध्ये राहत होते, आज तुम्ही एका घरामध्ये राहत नाही, ती व्यक्ती तुमच्यापासून खूप दूरवरच्या अंतरावरती राहते, तुमच्या जवळपास राहत नाही. ती व्यक्तीसुद्धा तुमच्या आयुष्यामध्ये परत येण्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. पहा, एका ताईने एक कमेंट्स केली होती की त्या ताईचं आणि तिच्या भावाचं काहीतरी भांडण किंवा वादविवाद काहीतरी झाला आणि ते दोघं आज बोलत नाही, परंतु त्या ताईंना त्या दादाबरोबर बोलण्याची खूप इच्छा आहे. त्यासाठी त्यांनी मला म्हटलं होतं की ताई काहीतरी असा उपाय सांगा जेणेकरून माझा भाऊ माझ्याबरोबर पुन्हा बोलेल, पुन्हा आमचं जे पूर्वीचं प्रेमाचं नातं होतं ते पुन्हा प्रेमाचं नातं परत निर्माण होईल. एका ताईंची अशीही कमेंट्स होती की ताई त्यांचे जे मिस्टर आहे ते मिस्टर त्यांच्यासोबत बोलत नाही किंवा अगदी त्यांचा फोनही उचलत नाही, त्यांचा नंबर I think ब्लॅकलिस्टला टाकलेला आहे. तर ताई मला त्यांच्यावर बोलायचं आहे, पुन्हा त्यांना नव्याने संसाराला सुरुवात करायची आहे, परंतु त्यांचा कोणत्याच पद्धतीने कॉन्टॅक्ट त्यांच्याशी होत नाही. तर ताई तुम्ही सुद्धा हा उपाय करू शकता. हा उपाय घरातील कोणीही कुणासाठीही उपाय करू शकतो. अगदी प्रियकर प्रेयसीसाठी, भाऊ बहिणीसाठी, बहीण भावासाठी, सासू सुनेसाठी, सून सासूसाठी, बाप लेकासाठी, लेक बापासाठी, म्हणजे मित्र मित्रासाठी, घरातील कोणीही कुणासाठीही हा उपाय करू शकतो. अगदी मित्रा-मित्रामध्ये सुद्धा गैरसमज निर्माण झाले असतील, एकमेकांबरोबर बोलत नसतील, तर तेही नातं पुन्हा एकत्र येण्यासाठी, पुन्हा त्यांचं मैत्रीचं नातं नातं जुळून येण्यासाठीही तुम्ही हा उपाय करू शकता. अधिक वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचंही सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे संपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचली जाईल. तर या उपायासाठी साहित्य काय लागणार आहे आणि उपाय कधी करायचा? हा जो उपाय आहे हा कोणत्याही शनिवारी तुम्हाला करायचा आहे. महिन्यातील कोणत्याही शनिवारी जरी तुम्ही हा उपाय केला तरीही चालेल, काहीही हरकत नाही. तुम्हाला कमीत कमी तीन शनिवार हा उपाय करायचा आहे. जास्तीत जास्त तुम्ही पाच शनिवार, सात शनिवार, नऊ शनिवार, अकरा शनिवारही हा उपाय करू शकता. फक्त शनिवारच्या दिवशीच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. दिवसभरामध्ये कधीही उपाय केला तरीही चालेल. फक्त उपाय करताना तो व्यक्ती जर तुमच्या समोर असेल तर अतिशय उत्तम, समोर जरी नसेल तरीही काही हरकत नाही. काय करायचं समोर नसताना तेही मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला सर्व माहिती मिळेल. तर उपाय शनिवारच्या दिवशी तुम्ही कधीही दिवसभरात करू शकता. उपायासाठी तुम्हाला लागणार आहे एक लिंबू. लिंबू हे शनिवारच्या दिवशीच आणायचं आहे. ताई घरात लिंबू आहे ते घेतलं तर चालेल का? नाही, घरातलं लिंबू घेतलं तर चालणार नाही. बाजारातनं शनिवारच्या दिवशीच एकदम फ्रेश असं लिंबू आणायचं आहे. लिंबू कच्चं नसावं, पूर्ण पिकलेलं नसावं, अर्ध पिकलेलं अर्ध कच्चं असं लिंबू असावं, ज्यातनं रस निघेल असं लिंबू असावं. <coughs> सॉरी सॉरी त्यानंतर तुम्हाला लागणार आहे <coughs> एक कपडा. काळ्या रंगाचा कपडा सोडून इतर कोणत्याही रंगाचा तुम्ही कपडा इथे घेऊ शकता. लाल पिवळ्या रंगाचा जरी कपडा घेतला तरीही चालेल, किंवा एखादी पोटली लाल पिवळ्या रंगाची घेतली तरीही चालेल, काही हरकत नाही. तर काय करायचं आहे तुम्हाला, तुमच्या घरामध्येच कुठेतरी शांत ठिकाणी बसायचं आहे. बसण्यापूर्वी तुम्हाला हे जे लिंबू आहे हे स्वच्छ पाण्याने व्यवस्थित असं धुवून घ्यायचं आहे, व्यवस्थित असं कोरडं करायचं आहे. त्यानंतर एक सुरी घेऊन, एक प्लेट घेऊन आणि जी पोटली किंवा जो कपडा तुम्ही घेतलेला आहे सर्व घेऊन एक स्वच्छ आसन टाकायचं, स्वच्छ हातपाय वगैरे धुवून त्या आसनावरती बसायचं. हे जे लिंबू घेतलेलं आहे या लिंबाच्या तुम्हाला उभ्या सात फोडी करून घ्यायच्या आहेत, आडव्या फोडी करायच्या नाही. पुन्हा सांगते, उभ्या म्हणजे जेथून तुम्ही तोडला लिंबाचा जो दांडा तोडलेला आहे तिथपासून ते लिंबाचा जो शेंडा आहे असं असं लिंबू पकडायचं, म्हणजे दांड्यापासून शेंड्यापर्यंत अशा उभ्या तुम्हाला सात फोडी ह्या लिंबाच्या करून घ्यायच्या आहे. जास्त करायच्या नाही, एका लिंबाच्या सातच फोडी झाल्या पाहिजे. लहान मोठ्या जरी झाल्या तरीही काही हरकत नाही, परंतु सातच फोडी झाल्या पाहिजेत, आडव्या फोडी करायच्या नाही.
ह्या सात फोडी करून घ्यायच्या. या सातही फोडी तुम्हाला एक एक फोड हातामध्ये घ्यायची. एक एक फोड हातामध्ये घेऊन ही पूर्ण त्या फोडीमधलं जो रस आहे तो कुस्करायचा आहे, पूर्ण कुस्करायचा, असं असं करून पूर्ण कुस्करायचा. त्या फोडीमधील पूर्ण रस बाहेर पडला पाहिजे. एक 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 करून सातही फोडींमधील रस पूर्ण काढून घ्यायचा. हा रस कोणत्याही कारणासाठी वापरायचा नाही. तुम्ही म्हणाल ताई सरबत वगैरे कशातच वापरायचा नाही. हा रस तुम्हाला बेसिंगमध्ये किंवा मोकळी जिथे जागा आहे तिथे तुम्हाला टाकून द्यायचा आहे. हा रस कशासाठीही वापरायचा नाही. एखाद्या कुंडीमध्ये झाडांना जरी टाकून दिला तरीही चालेल. आणि ह्या ज्या फोडी आहेत, ह्या सात ज्या फोडी आहेत, या सातही फोडी तुम्हाला काय करायच्या आहेत, हातावरती घ्यायच्या आहेत. सातही फोडी तुमच्या उजव्या हातावरती घ्यायच्या. जो मंत्र सांगते तो मंत्र म्हणायचा. तो व्यक्ती तुमच्या समोर बसलाय, तो व्यक्ती तुमच्याशी बोलतोय असं इमॅजिनेशन करायचं. डोळे बंद करायचे आणि जो मंत्र सांगतोय तो मंत्र म्हणायचा आणि इमॅजिन करायचं की तो व्यक्ती, जी कोणी ती व्यक्ती आहे जी तुमच्यापासून दूर गेलेली आहे, जी तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये पुन्हा हवी आहे, ती व्यक्ती तुमच्या समोर बसून तुमच्याबरोबर बोलते असं इमॅजिन करायचं. मंत्र व्यवस्थित ऐका. ओम रीम ओम रीम मोहिनी वशाय वशाय स्वाहा. ओम रीम मोहिनी वशाय वशाय स्वाहा. आता इथे वशम वशम नाही किंवा वश वश नाही, वशाय वशाय श शामृगाचा य. ओम रीम मोहिनी वशाय वशाय स्वाहा. ओम रीम मोहिनी वशाय वशाय स्वाहा. ओम रीम मोहिनी वशाय वशाय स्वाहा. हा मंत्र एकवीस वेळा किंवा एक्कावन्न वेळा तुम्हाला पठण करायचा आहे. पठण करून झाल्याच्या नंतर ना ह्या ज्या फोडी आहेत ह्या सातही फोडी तुम्हाला त्या पोटलीमध्ये किंवा त्या कपड्यामध्ये ठेवायच्या आहेत. आता ह्या कपड्यामध्ये ठेवल्याच्या नंतर याची एक पोटली तयार करायची. ज्या वेळेस तुम्हाला त्या व्यक्तीबरोबर बोलायला जायचे, ज्या जो व्यक्ती तुम्हाला तुमच्या जीवनात हवा आहे त्या व्यक्तीबरोबर बोलायला जायचे, समजा तो व्यक्ती तुमच्या समोर आहे तर तुम्हाला बोलायला जायचं, तर ही पोटली खोलायची, त्यातील एक फोड घ्यायची, ती फोड तुमच्या तोंडामध्ये, मान्य आहे आंबट आहे, तुरट लागेल, काही हरकत नाही, एवढं तर आपण सहन करू शकतो. एक फोड घ्यायची, ती फोड तुमच्या तोंडामध्ये गालाच्या ह्या बाजूला या बाजूला एका साईडला कुठेतरी ठेवायची आणि काही सेकंदासाठी का होईना त्या व्यक्तीसोबत बोलायला जायचं. भलेही ती व्यक्ती तुमच्याशी बोलो न बोलो, टाळो, काही हरकत नाही, पण तुम्ही बोलण्याचा प्रयत्न करा. आता तुम्ही बोलायला गेले आणि ती व्यक्ती काहीच नाही बोलली तरीही काही हरकत नाही. आता समजा ती व्यक्ती समोरच नाही येत आहे, मग कसं? आणि ती व्यक् मग त्या व्यक्तीला तुम्ही फोन करू शकता. फोनवरून तुम्ही त्या व्यक्तीबरोबर संवाद साधण्याचा प्रयत्न करा. फक्त त्या व्यक्तीने फोन उचलू द्या, हॅलो म्हणू द्या, तुम्ही इकडे एक दोन शब्द बोलण्याचा प्रयत्न करू द्या. किंवा त्या व्यक्तीने तुम्हाला ब्लॅकलिस्टला टाकलेला आहे, तुमचा फोनच उचलत नाही, किंवा त्या व्यक्तीने दुसरा नंबर घेतलेला आहे, फोनच लागत नाही, तुमच्याकडे त्या व्यक्तीचा फोटो निश्चित असेल, मोबाईलमध्ये असेल, हार्ड कॉपी असेल, तो फोटो ओपन करा, म्हणजे फोटो तुमच्या समोर ठेवा आणि त्या फोटोसोबत बोलण्याचा प्रयत्न करा.
आणि असं करून झाल्याच्यानंतर बोलल्याच्या नंतर ना तुम्हाला काय करायचं आहे, ती तोंडातील जी लिंबाची फोड आहे ती फोड काढायची आणि फेकून द्यायची. निर्माल्यामध्ये फेकून द्या किंवा कुठेही बाहेर फेकून दिली तरीही चालेल, काही हरकत नाही. असं तुम्हाला दिवसभरात सात वेळा सात वेळा तुम्हाला हे करायचं आहे. दिवसभरामध्ये एक एक तासाने, दोन दोन तासाने, अर्ध्या अर्ध्या तासाने, जेवढ्या वेळा शक्य आहे तेवढ्या वेळा तुम्हाला त्या व्यक्तीबरोबर बोलण्याचा प्रयत्न करायचा आहे. एक फोड जाणून बुजून ठेवायची, म्हणजे सहा फोडी तुम्ही दिवसभरामध्ये संपवू शकता, पण एक फोड ठेवायची, सातवी फोड ती रात्री झोपण्यापूर्वी तोंडामध्ये ठेवायची, त्या व्यक्तीबरोबर बोलण्याचा प्रयत्नच करायचा. सहा फोडी तुम्ही दिवसभरामध्ये तोंडामध्ये ठेवून त्या व्यक्तीबरोबर बोलण्याचा प्रयत्न केला, त्या व्यक्तीने तुम्हाला झिडकारलं, त्या व्यक्तीने तुम्हाला तुमचा अपमान केला, शिवाय श्राप दिला, नाही बोलला, तुम्हाला इग्नोर केलं, काही हरकत नाही. पण ज्यावेळेस तुम्ही ही सातवी फोड तोंडामध्ये ठेवून त्या व्यक्तीशी बोलायला जा, निश्चित तो व्यक्ती काही ना काही तुमच्याबरोबर निश्चित बोलेल. आता पहा, आता निश्चित बोलणार म्हणजे बोलणार. आता ही फोड ही फोड ही झोपण्यापूर्वी तोंडातून काढायची, ही सुद्धा निर्माल्यात टाकून द्यायची, किंवा ह्या सातही फोडी तुम्ही एक खट्टी ठेवल्या, एकत्र ठेवल्या आणि दुसऱ्या दिवशी किंवा त्याच दिवशी संध्याकाळी कुठेतरी निर्माल्यामध्ये नेऊन टाकून दिल्या किंवा जिथे कुठे मोकळी जागा आहे तिथे फेकून दिल्या किंवा एखादा मोठं झाड आहे त्याच्या तिथे थो थोडा खड्डा करून त्यामध्ये जरी गाडून टाकल्या किंवा वाहत्या पाण्यात सोडून दिल्या तरीही चालेल, काहीही हरकत नाही. या पद्धतीने तुम्हाला हा उपाय तीन शनिवार, पाच शनिवार, सात शनिवार तुम्ही करू शकता. निश्चित तुम्हाला या उपायाची एक हजार एक टक्का अनुभूती आल्याशिवाय राहणार नाही. जसा तुम्ही उपाय सुरू करायला सुरुवात करणार, उपाय करताना तुमच्या मनामध्ये किती पॉझिटिव्हिटी आहे यावर जे डिपेंड करतं की तुम्हाला अनुभूती किती लवकर येणार आहे. जर तुम्ही पूर्ण पॉझिटिव्हनी हा उपाय करायला बसला तर निश्चित तुम्हाला त्याच दिवशी त्याच शनिवारी अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. तो समोरचा व्यक्ती तुमच्यावर प्रेमाने, आनंदाने पहिल्यासारखा बोलेल, पुन्हा तो तुमच्या आयुष्यामध्ये जवळ येईल, पुन्हा तो पूर्वीसारखं रिलेशन तुमच्याबरोबर बोलण्यासाठी तोही प्रयत्न करा, तुम्हीही प्रयत्न करा. पहा, काहींना पहिल्याच शनिवारी अनुभूती येईल, काहींना दुसऱ्या शनिवारी येईल, काहींना तिसऱ्या दिवशी अनुभूती आल्याशिवाय राहणार नाही. फक्त अनुभूती येण्यासाठी उपाय मनापासून करा. कोणत्याही मनामध्ये किंतु परंतु येत असेल तर पुन्हा सांगते, उपाय नाही केला तरी चालेल. पुन्हा कमेंट्समध्ये म्हणता की ताई उपाय करून पाहिला पण काहीच अनुभूती आली नाही. कशी येईल अनुभूती जर तुमच्या मनामध्ये भावच नाही, तुमच्या मनामध्ये पॉझिटिव्हिटीच नाही, तुमच्या मनामध्ये किंतु परंतु आहे तर तुमच्या तुम्हाला अनुभूती येणार नाही. जे कोणी मनापासून प्रयत्न करतो त्याला अनुभूती आल्याशिवाय राहत नाही. निश्चित तुम्हाला सर्व माहिती समजली असेल. उपाय पुन्हा सांगते, घरातील कोणीही करू शकता. फक्त तुम्हाला विटाळ असू, सुतक असू, त्याचप्रमाणे पिरियड असू, त्यावेळेस सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता, काहीही हरकत नाही. आणि ही जी लिंब आहेत, जी तुम्ही सात उभ्या फोडी केलेली आहेत, ही लिंब ही तुम्हीच वापरायची आहे, तुम्हीच तोंडामध्ये ठेवायची. नाहीतर तुम्ही तोंडामध्ये ठेवला, तुम्हाला तुम समोरचा व्यक्ती छान बोलला, मग तुम्ही तुमच्या मैत्रिणीला किंवा घरातील एखाद्याला म्हणले, धर बाबा एक फोड आहे, तूही खा, तूही उपाय कर, असं केलं तर चालणार नाही. कारण तो लिंबू तुम्ही आणलेला आहे, फोडी तुम्ही केल्यात, अभिमंत्रित तुम्ही केलेला आहे. म्हणून या सातही फोडी जरी तुम्हाला पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या फोडीला जरी अनुभूती आली तरीही दिवसभरामध्ये सातही फोडी तुम्हाला तोंडामध्ये ठेवून तुम्हालाच त्या व्यक्तीबरोबर छान असं बोलण्याचा प्रयत्न करायचा आहे. कारण जरी पहिल्यांदा छान बोलला तरीही अजून छान बोलण्यासाठी सात वेळा ते तोंडामध्ये ठेवून तुम्ही बोलण्याचा प्रयत्न करा. तुमचं रिलेशन पूर्ववत होण्यास मदत होईल. निश्चित सांगितलेली सर्व माहिती तुम्हाला आवडली असेल. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. तसेच कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ असे लिहायलाही विसरू नका. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ महाराज की जय.